आमदार प्रकाशअण्णा आवाडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ताराराणी पक्ष युवक जिल्हा अध्यक्ष वैभव हिरवे मामा यांच्या सहकार्याने पेठवडगाव येथे शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी पासून ताराराणी पक्ष कार्यालय पेठवडगाव येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मोफत फॉर्म भरून दिले जाणार आहेत. तरी परिसरातील महिला भगिनींनी या कार्यालयात येऊन मुख्यमंत्री बहीण लाडकी योजनेचा फॉर्म भरून योजनेचा लाभ घ्यावा, असे आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ताराराणी पक्ष युवक जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे मामा यांनी सांगितले. यावेळी ताराराणी पक्ष हातकणंगले तालुका सरचिटणीस सचिन बापू सलगर, ताराराणी वडगाव शहर प्रमुख तौसिफ खाटीक, उपशहर प्रमुख सचिन पाटील, कार्याध्यक्ष राजू माने, सामाजिक कार्यकर्ते बबन पवार, राजकुमार मिठारी, प्रमोद धनवडे, धनाजी कराडे सर व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताराराणी पक्षाचे सर्वसर्वे आदरणीय आमदार प्रकाशअण्णा आवाडे, माननीय जिल्हा परिषद सदस्य राहुलदादा आवाडे, मोसमी आवाडे वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने पेठवडगाव ताराराणी पक्ष कार्यालयामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे अर्ज पेठवडगाव येथे शिवाजीराजे पतसंस्थेच्या शेजारी समोर ताराराणी पक्ष कार्यालयामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज वडगाव शहरातील गरजू महिलांना किंवा सर्व महिलांना मोफत अर्ज भरून दिले जाणार आहेत. याचा वडगाव शहरातील सर्व महिलांनी लाभ घ्यावा. यासाठी याचा पत्ता आहे पेठवडगाव शिवाजीराजे नागरी सहकारी पतसंस्था यांच्यासमोर ताराराणी पक्ष कार्यालय, पेठवडगाव.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठवडगाव.